आहे. मोरारजी देसाई हे ICS होते, इंडियन सिव्हिल सर्व्हिस. त्या काळातलं इंडियन सिव्हिल सर्व्हिस, आत्ताचं IAS, UPSC परीक्षा. त्यामुळे त्या पारतंत्र्याच्या काळातसुद्धा क्वालिफाईड लोकांनी क्रांती घडवून आणली. लालबहादूर शास्त्री असतील, महात्मा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू किंवा त्या काळातले जे सुशिक्षित लोक होते, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, या लोकांच्या क्वालिटीचे लोक, भारताला पारतंत्र्यात आहे याची जाणीव असलेले लोक स्वातंत्र्य लढ्यात कूद पडे. म्हणून स्वातंत्र्य लढा जिंकल्या गेला आणि भारताला स्वातंत्र्य मिळालं. आता स्वातंत्र्यानंतर जी स्थिती 70-75 वर्षापासून चाललेली आहे, त्यामध्ये तो सुशिक्षित समाज थोडा बाजूला गेला, कारण राजकारणामध्ये अडाणी अल्पशिक्षितांचा भरणा होत गेला, गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा भरणा होत गेला, होत गेला, होत गेला. त्यामुळे ही नावाला डेमोक्रेसी राहिली, नावाला लोकशाही राहिली, परंतु या अडाणी लोकांमुळं, गुंडगिरीच्या प्रवृत्तीच्या लोकांमुळे या देशाला खरं स्वातंत्र्यच मिळालं नाही. म्हणून आत्ताच्या सुशिक्षितांनी, आत्ताच्या सुशिक्षित लोकांना एकत्र करून सैनिक समाज पार्टीने ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई सुरू केलेली आहे. यामध्ये जो येतो त्याला आम्ही सिटीजन सोल्जर हे नाव देतो. सोल्जर शब्द यासाठी देतो की सोल्जर शब्दामध्ये करेज आहे, धैर्य आहे, शौर्य आहे, सर्व व्यापलेलं आहे. आणि सिटीजन म्हणजे एव्हरी पर्सन ऑफ इंडिया, प्रत्येक नागरिक, सुशिक्षित नागरिक सिटीजन सोल्जर संबोधल्या जाणार आहे. त्यामुळे आता ही दुसरी लढाई अतिशय सोपी जाणार आहे. सोल्जर म्हणजे देशाच्या सीमेवर लढणारे सुशिक्षित नागरिक, सोल्जर रिटायर होऊन आलेले आहेत, देशांतर्गत असलेले UPSC, MPSC पात्र असलेले लोक आणि लायक असलेले लोकांनी ह्या सैनिक समाज पार्टीमध्ये येऊन हा धूमधडाका सुरू केला आहे. त्यामुळे अडाणी अल्पशिक्षितांना हटवणं फार अवघड नाही, कारण सुशिक्षिताजवळ धैर्य असतं, क्वालिटी असते आणि शौर्य असतं आणि हिंमत असते. त्यामुळे अडाण्याला हरवणं काही अवघड नाही. म्हणून गुंडांना हरवणं हे सर्वात सोपी गोष्ट आहे. हे अब्राहम लिंकनच्या पत्रामधला मुद्दा आहे. गुंड सुशिक्षित नसल्यामुळे ते डरपोक असतात, भित्रे पण असतात आणि ते त्यांना लोकांनी सहन केलं म्हणून ते राजकारणापर्यंत पोहोचतात. पण आता सुशिक्षित लोकांनीच सिटीजन सोल्जर होऊन सैनिक समाज पार्टीच्या आधाराने स्वतः आमदार, खासदार, मंत्री व्हायचं आहे. त्यामुळे ही सैनिक समाज पार्टीचं जे स्वातंत्र्याची दुसरी लढाई आहे, तिला आम्ही समाजसेवेतून राजकारणाकडे वाटचाल करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने प्रत्येक आपल्या सुशिक्षित नागरिकाला सिटीजन सोल्जर ही उपाधी देण्यात आलेली आहे. त्यामुळं सर्व सुशिक्षित समाजाने या लढ्यात भाग घ्यावा. ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आहे, त्यामुळे ही आपली जबाबदारी आहे. भारताचा सुज्ञ नागरिक या नात्याने आपली जबाबदारी आहे. त्यामुळे तुमचे सर्वांचे स्वागत करण्यात येत आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा जय असो.